नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी पुष्पा, हैदराबादमध्ये राहते. आम्ही भगवत धर्मात आल्यानंतर गेल्या 25 वर्षात श्री परमज्योतींनी केलेले अनेक चमत्कार व अनेक अडचणींचे निराकरण मी व माझ्या परिवाराने बघितले आहेत. आम्हाला दिलेल्या वेगवेगळ्या दीक्षा, आनंद सोमा प्रक्रिया, दर्शन व पौर्णिमा दीक्षा वगैरेंचा परिणाम म्हणजे मी माझ्या आत अत्यंत महत्त्वपूर्ण परिवर्तन बघितले आहे. माझ्या प्रिय श्री परमज्योतींनी अलीकडेच मला अद्भुत दीक्षा दर्शनाचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून माझ्या अविश्वसनीय अनुभवासोबत मी अनेक दिवस जाऊ शकते. दर्शनानंतर मिळालेला एक अविस्मरणीय अनुभव मी इथे सांगत आहे. दर्शनानंतर काही दिवसांनी बाजारात जाण्यासाठी मी एका रिक्षात चढले. नेहमीप्रमाणे श्री अमा भगवानांच्या रक्षा कवचासाठी मी मूलमंत्र म्हणत होते. अचानक माझ्या पाठीत एका ठिकाणी जबरदस्त झटका बसला. ड्रायव्हर थांबला व त्याने मला रिक्षातून खाली उतरायला सांगितले. मी जेव्हा खाली उतरले तेव्हा काही क्षण मी जे बघितले त्यावर मी पूर्णपणे अविश्वासाच्या अवस्थेत होते. सगळा गोंधळ होता. आमच्या वाहनाच्या मागे पूर्णपणे गच्च भरलेल्या ट्रकने दोन दुचाकी वाहनांना धडक मारली होती. दोन्ही दुचाकी वाहने उलटली होती व रिक्षाचे पुढचे चाक फुटपाथच्या अरुंद फटीत अडकले होते. पोलीस आले. त्यांनी अपघात दृश्याचे फोटो घेतले. या गोंधळात माझ्या अवस्थेचे भान येऊन मी चकित झाले होते. मी एखाद्या निश्चल खडकासारखी शांत होते. माझ्या आत काहीही हालचाल न होता मी एक पुतळा आहे असे मला वाटत होते. काही क्षण सर्व विचार थांबले. मी तिथे नव्हतेच. फक्त काय चालले होते ते मी बघत होते. आवाज माझ्या कानापर्यंत पोचलाही नव्हता. एक तरुण माणूस धावत माझ्याकडे आला व मी ठीक आहे का असे त्याने मला विचारले. मी फक्त उत्तर दिले, मी ठीक आहे. त्यानंतर लगेच विचार परत येत होते आणि मी दुसरे वाहन घेऊन चिंतन केले. आश्चर्य म्हणजे ड्रायव्हरने सुरू केल्या केल्या रिक्षा सुरू झाली. वाहनांचे नुकसान झाले होते, पण श्री परमज्योतींनी माझे व तिथे असलेल्यांचे रक्षण केले. तिथे जे घडले त्याचा क्षणिक आढावा घेतल्यानंतर दिवसभर गहन शांतता पसरली होती. अत्यंत आरामात मी माझे शॉपिंग पूर्ण केले. माझे शॉपिंग पूर्ण होईपर्यंत रिक्षाचा ड्रायव्हर थांबला होता व त्याने मला सुरक्षितपणे घरी सोडले होते. हा सर्व अनुभव मला आजही गोंधळात टाकतो, कारण विशेषतः जे घडले त्याचा मला धक्का बसला नव्हता. मला फक्त एकच गोष्ट जाणवली, श्री परमज्योती मानवजातीला प्रदान करत असलेल्या अवस्थेच्या एका थेंबाची चव मला कळाली होती. मला आता माहीत आहे की त्यांचे अनुयायी जिथे जातात तिथे श्री परमज्योती जातात. हा चमत्कार सांगण्याची अद्भुत संधी मला प्रदान केल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे श्री परमज्योती. कोटी कोटी प्रणाम. श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी मी सदैव आभारी आहे.